Vishalgad वरील अतिक्रमण हटवण्याची कारवाई उद्यापासून सुरू केली जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तसं आश्वासन दिल्याची माहिती संभाजीराजेंनी झी चोवीस तासशी बोलताना दिली आहे. अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी संभाजीराजेंनी चलो Vishalgad चा नारा दिलेला होता आणि त्यानुसार संभाजीराजे आणि त्यांचे शेकडो कार्यकर्ते रविवारी Vishalgad वर पोहोचले. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर संभाजीराजे Vishalgad वरून कार्यकर्त्यांसह परतलेले आहेत. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय आणि याबाबत Sambhajiraje Chhatrapati यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी संवाद साधला मुख्यमंत्र्यांशी आणि तुम्हाला तातडीने त्यांनी एक दिलासा दिला. नेमकं ते काय कम्युनिकेशन होतं, काय दिलासा मिळाला आहे, कधीपासून काय सुरुवात होईल?
मुख्यमंत्र्यांनी परत त्यांना एकदा बोलून घेतलं आणि निर्णय त्यांनी घेतला की उद्यापासून Vishalgad जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण मुक्त हा Vishalgad होणार. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांचं तुम्ही नेहमीच ब- बोलून दाखवत होता की हो, म्हणजे करून दाखवलं त्यांनी अनेक ठिकाणी की मी हे करू शकतो, त्यांनी आज परत एकदा करून दाखवले. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं कौतुक करतो. पण कोणतरी खो खो घालायचा प्रयत्न केला, त्यांना माझ्या सूचना आहेत, ते जे कोण खो घालल त्याच्याशी ते मग सगळे शिव त्यांची त्याची गाठ या सगळ्या शिवभक्तांची असणार, त्यातला एक शिवभक्त मी सुद्धा आहे.
सरकार आणि प्रशासन ही परिस्थिती हाताळायला अपयशी ठरलं, पण सरकारनं अखेरीस या संदर्भात ठोस भूमिका घेतलेली आहे. सरकारनं दिलेलं आश्वासन पाळावं, अन्यथा पुन्हा एकदा आमच्याशी गाठ पडेल अशा प्रकारचा इशारा छत्रपती संभाजीराजांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन नितीनसह प्रताप नाईक, झी चोवीस तास, Vishalgad, कोल्हापूर.
Zee चोवीस तास.